हाय हाय, तेल करायचं. आमची आजी आता अं, भेंडी करणार आहे. तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल घालायचं.
हं, तेल घालायचं. परत परत जिरं घालून घ्यायचं.
मोहरी.
मोहरी मोहरी घालून घ्यायचं.
तेल गरम झाल्यावर
तेल गरम झाल्यावर, गार झाल्यावर नाही गरम, परत जिरे घालून घ्यायचे.
गरम तेलात जिरे घालून घ्यायचे. हा मध्ये मध्ये बोलतोय हो, म्हटलं जरा होऊ दे आता तुझंच काही काय, म्हणून त्याला बोलायला लावलंय. बोलू दे, कसा बोलतो ते मला कमेंटमध्ये जरा सांगा काय. परत मध्ये मध्ये
हळद टाकायची, हळद टाकायची.
बघा कसं बरोबर सांगतोय तो.
परत चटणी टाकायची. ती पिवळे पिवळे झाली.
शेप होतोय का काय माहिती, पुढं मोठा व्हायला.
परत आता भेंडी चिरलेली आहे इथं. भेंडी टाकून घ्यायची. हलवायचं तेल.
वाफ भरायची, पाणी बिणी घालायचं नाही हो. वाफ भरून भेंडी तयार करायची, छान लागते ही भाकरीसोबत. डब्याला याला आवडते ना, याला लई भेंडी आवडते
मीठ टाकायचं.
म्हणून भेंडीचं हे करतो म्हणला मी.
दोन चमचा, तीन चमचे मीठ टाकायचं.
ए का बस
तीन चमचे ग,
नाही, एवढं कशाला लागतंय.
किती छोटंसं चमचा म्हणून. परत आता कूट टाकायचा.
शेंगदाण्याचा कूट टाकलाय हो. शेंगदाण्याचा कूट टाकून तुम्ही भेंडी करून बघा, छान लागते. कमेंटमध्ये मला नक्की नक्की सांगा आणि आमच्या नातवाचा आवाज कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कशी करता तेही सांगा. बघा आपली भेंडी लगेच वाफेवर शिजली. भेंडी कवळीच असते, लगेच शिजते. ती भाकरीसोबत भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता, मुलांना डब्यात पण देऊ शकता.
ताट टाकायचं. चपाती किंवा तुम्ही भाकरी खात असला तर.
वाफ भरून घ्यायची ताट झाकून.
आपली भेंडी तयार आहे.
तयार झाली पण लगेच अडल्यात असं म्हण. हं? आई झाली पण लगेच अडल्यात.
होय, भेंडी कोवळी असते ना, लगेच होते रे.
हम्म, हं.
आवडते ना तुला?
होय, मला लय आवडतं आहे. आवड बी लय आवडतो.
तर आपली भेंडी शिज बघा, मध्ये मध्ये येऊन बडबडतोय ना.
हे.
आपली भेंडी तयार आहे. तुम्ही कशी करता नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
मला इथं उभं करायचं आणि बाय करायचं.
इकडं चपात्या पण तयार आहेत आपल्या. तर या सगळेजणी, आपली भेंडी तयार आहे.
Bye bye tata, see you.
तर चला सगळ्यांना बाय बाय.